घरोघरी बाप्पांचं आता आगमन झालंय आणि घरी विराजमान झालेल्या बाप्पांसाठी आज कोणता खास प्रसाद करणार पाहूया आमचा हा विशेष कार्यक्रम.
आज गौरी जोशी आपल्याबरोबर आहेत आणि म्हटलं आल्याच आहात तर एक छान कोकणी नैवेद्याचा पदार्थ तुम्ही दाखवा.
हो, हो.
आणि साधारण या दहा दिवसात वेगवेगळे प्रसादाचे प्रकार आपल्याला लागतात.
हो. हं.
तर आज आपण मला वाटतं किचनमध्ये जाऊनच तू सांग की काय करतात.
नक्की.
चालेल, चल.
हो.
सो काय बनवणार?
हं. आज आपण रस शेवया बनवूया. रस शेवया.
रसशेवई, क्या बात आहे. तर हा खरं तर पारंपरिक प्रकार आहे.
अगदी. सुरू करूया?
हो.
जाड बुडाचं कुठलंही भांडं, त्याच्यात एक वाटी पाणी.
बर.
हं? आणि त्याला तांदूळ धुवून चार पाच दिवस चांगले सावलीत वाळवून घेतले पंचावर घालून आणि मग त्याचं बारीक पीठ केलं.
हां. बर.
आता एक लक्षात घ्यायचं याच्यामध्ये की हे तांदूळाचं जे पीठ आहे ते आपण शेवयांच्या सोऱ्यातनं काढणार आहोत.
तांदूळ धुतल्यानंतर त्याला लगेच वाळत घालायचं की काही भिजवून ठेवायचं वगैरे असं काही?
हां. धुवून निथळायचे आणि पंचा एक चांगला जाड घ्यायचा आणि त्याच्यावरती पातळ पसरवून ठेवायचे आणि एक एक थोड्या थोड्या वेळाने त्याच्यात हात फिरवायचा, म्हणजे ते सगळीकडनं चांगले सावलीत ठेवायचे घरात.
हां. सावलीत. बर. मीठ घालू?
हां, थोडंसं मीठ घाला आणि याच्यात लोणी घातलं तरी चालेल, तूप घातलं तरी चालेल. एक अर्धा चमचा घालायचं, खूप नाही, टेक्स्चर येण्यासाठी, मऊ होते ना म्हणून.
तूप.
शेवयांसाठी निम्म दूध निम्म्या पाण्याची गरज नाही, कारण त्याला आपल्याला सोऱ्यातनंच काढायच्या असतात त्या, त्यामुळे त्याला फार रंगाचं काही नाही.
काढायचं, बरोबर. हां.
आता छान उकळलंय हे, उकळी अशी चांगली उकळी आली त्याला की हे आपलं पीठ घालायचं.
बरोबर. गॅस बंद.
दोन मिनिटं झाली आहेत, गॅस बंद करू.
हं.
तर बघू काय झालंय.
हो.
अशी दणदणीत वाफ यायला पाहिजे, दणदणीत वाफ यायला पाहिजे.
हां, दणदणीत.
छान. आता हे काढून घेऊया.
ठीक आहे.
हां, हे आपल्याला डायरेक्ट मळता येत नाही, खूप गरम असतं, म्हणून आपण हे एक कापड घेतलंय, त्याला एक पाण्याचा हात लावायचा खाली, नाहीतर ते चिकटेल त्याला सगळं, म्हणून.
हां. बरोबर. पांढरं कापड. हां का? हां. बर.
आणि हे काढून ही उकड पण ना अशी काढली की आम्ही जनरली बघतो असं करून, गुठळी नाही ना झाली आहे, टेन्शन नको ना आपल्याला पुढच्या ह्याचं.
अच्छा. हां. बरोबर.
ह्याच्यावर जरासा असा पुन्हा थोडासा पाण्याचा हपका मारायचा आणि हे असं बांधून अशी मळायची,
हां, हां. हां. बर.
अशी छान तयार होते.
हो.
आणि आता हिला परातीत काढून हाताने छान मी मळून घेते.
छान मग.
आमच्याकडे आम्ही नारळाचं दूध म्हणत नाही, नारळाचा रस म्हणतो आणि म्हणून या पदार्थाचं नाव पण रस शेवया असं आहे.
रस म्हण.
आपण आता हा दोन वाट्या नारळाचा रस घेतलाय, तर हा इतपत करायचा, खूप घट्ट नाही आणि पातळ नाही, म्हणजे दोन वेळा करून घेतो तसा.
हां. अच्छा. पातळ पण. चालेल.
आणि त्याच्या निम्मा गूळ घ्यायचा आणि एक कणभर मीठ, कणभर हं? बस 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 बस.
ठीक आहे.
जायफळ घालते.
मागे आपण म्हणजे तूच म्हटलं होतं की गुळाला जायफळ आणि साखरेला वेलची.
ते असं म्हटलं होतं, गूळ तिथे जायफळ, साखर तिथे वेलची.
हां. क्या बात.
<laughs> आता ही आपली उकड पण छान मळून झाली आहे. मुटके करायचे त्याचे आणि ते पाण्यात सोडायचे. आता ते जेव्हा त्याच्यात पाणी मुरलेलं नाहीये तोवर ते खाली आहे, मग ते हलके होऊन वर येतील. जसे ते वर आले तसं समजायचं की ते उकडून तयार आहे. आता हे वर आलेत, आपण जेव्हा त्यांना सोडले तेव्हा ते आत होते. हे बघा, असं तरंगायला लागलाय. आता आपण हे भरलंय, आता याच्या शेवया काढून घेऊ. आता आपल्या ह्या शेवया तयार आहेत, आपला नारळाचा रसही तयार आहे. आता आपण ह्या सर्व करूया. आता शेवया घालून घेतल्यात आपण, त्याच्यावरती हा रस घालायचा. मी थोड्याशा शेवया बाजूला काढून ठेवल्या, कारण हे गोड खाताना काही जणांना म्हणजे काही अशी पण एक पद्धत आहे की ह्याच्यात थोडं तेल घालायचं आणि ह्याच्यात गोडा मसाला घालायचा, किंचितसं मीठ घालायचं, त्या अशा कालवायच्या आणि त्या पण खाता येतात, म्हणजे अशाही छान लागतात.
हम्म. हां. बर. क्या बात.
आणि अजून एक सांगते की पदार्थांसारखे पदार्थ दिसतात त्यावेळेला अरे हे तर साऊथला पण होतं, हे आमच्याकडे पण होतं, असं अनेकदा होतं.
हम्म.
पण एक गंमत सांगते, ही जी पद्धत आहे ही शेवया किंवा शिरवाळ्यांची पद्धत आहे. इडियप्पम नावाचा एक पदार्थ साऊथला जो होतो त्याची कृती अशी आहे की ते लोक उकड काढतात, त्याच्या शेवया करतात आणि मग त्या वाफवतात.
इडियापम. बरं.
आपण काय करतो, उकड काढतो आणि उकळत्या पाण्यात त्या सोडतो, ते मुटके वर येतात तेव्हा त्याच्या शेवया, म्हणजे दोन्हींच्या चवीत फार फरक आहे.
बरोबर.
कच्ची उकड आपण ती नंतर वाफवणं मोदकासारखी आणि हा असा पदार्थ.
हम्म.
तर शेवया करायच्या असतील तर त्या अशाच करा. इडियप्पम वेगळं आहे, शेवया वेगळ्या आहेत, शेवया आणि शिरवाळे एकच आहे.
हम्म.
करून बघा,
करून बघा आणि पाहत राहा मास्टर रेसिपीज. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
शेअर करा.
बाप्पाला हा नैवेद्य दाखवा आणि म्हणा गणपती बाप्पा.
मोरया.
Zee चोवीस तास.